श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आजचा व्हिडिओ हा स्पेशल अशा ताईंसाठी, अशा दादांसाठी की जे खूप कष्ट करतायत, मेहनत करतायत आणि हे कष्ट करण्यामध्ये एवढा वेळ जातोय की खूप सेवा करण्याची इच्छा आहे, बरेचसे उपाय करण्याची इच्छा आहे, पण ते करू शकत नाहीत आणि कष्ट करतायत तर त्या कष्टाचा योग्य तो मोबदला मिळत नाहीये. म्हणजे वरच्या वर्षानुवर्ष कंपनीमध्ये त्या आहोत, वाटतंय प्रमोशन होईल, यापेक्षा चांगली नोकरी मिळेल, पण संधी आपल्याला मिळत नाहीयेत. आणि संधी म्हणजे जे आता आपण काम करतोय, जी संधी मिळाली, ज्याच्यावर वर्क करतोय, त्याचा योग्य तो मोबदला मिळत नाहीये. तर ही सेवा जर तुम्ही केली तर तुमच्या लक्षात येईल की आपली आर्थिक परिस्थिती जी आहे ती सुधारू लागलेली आहे. तुमचं लग्न झालेलं आहे, तुमचं लग्न झालेलं नाही, तुम्ही ताई आहात, दादा आहात, मुलगा आहात, मुलगी आहात, अगदी प्रत्येक जण ही सेवा करू शकतो. ही सेवा रोजच्या रोज करण्याची गरज नाही, कारण मी सुरुवातीला सांगितलं की तुमच्याजवळ काही कारणाने वेळ नसेल किंवा एखाद्यांच्या घरामध्ये आजारपण आहे, त्यांना काहीतरी त्रास आहे, त्यांना वाटतं की माझी परिस्थिती अशी आहे, या परिस्थितीमधून मला बाहेर निघायचं आहे, पण अशी साधी सोपी कोणती सेवा आहे की जी करण्यासाठी अत्यंत साधी व सोपी आहे, पण त्याचा रिझल्ट जो आहे तो वन थाउजंड पटीने जास्त आपल्याला मिळेल. तर त्याच पद्धतीची ही सेवा आहे. फक्त शुक्रवार शुक्रवार आपल्याला ही सेवा करायची आहे. आता तर मार्गशीर्ष महिना सुरू आहे, तर मार्गशीर्ष महिन्यातील आता येईल त्या शुक्रवारपासून तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. किंवा तुम्ही हा जर व्हिडिओ लेट बघितला तर तुम्ही जेव्हाही हा व्हिडिओ बघाल तर त्याच्या येणारा पुढचा जो शुक्रवार असेल त्या शुक्रवारपासून तुम्ही ही सेवा करू शकता. आणि शंभर टक्के काय एक हजार एक टक्का नशिबाची साथ मिळवून देणारी, भाग्याची साथ मिळवून देणारी अशी ही सेवा आहे, जी की आपल्याला फक्त आठवड्यातून एक दिवस आणि करण्यासाठी मी तुम्हाला जास्त वेळ सांगते पण त्याच्याही पेक्षा कमी वेळ लागतो, जास्तीत जास्त एक तास आपल्याला या सेवेसाठी लागणार आहे. आणि ही सेवा जी आहे ती आपल्याला संध्याकाळी करायची आहे, त्यामुळे अगदी प्रत्येक जण ही जी सेवा आहे ती करू शकतात. आता संध्याकाळच्या वेळी जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही कधी करू शकता हेही मी तुम्हाला ऑप्शन सांगणार आहे, जेणेकरून की प्रत्येक जण ही सेवा करू शकतील आणि आपल्या कष्टाची, मेहनतीची, नशिबाची साथ आपल्याला मिळू लागेल. आता बघा, हे सेवा केल्या, उपाय केला म्हणजे आपल्याला काहीच करण्याची गरज नाही का? नाही. आपण जे काम करतोय, तुम्ही असू द्यात मी असू द्यात, आपल्या प्रत्येकाला कष्ट तर करावेच लागतात, पण त्या कष्टाचा जो योग्य तो मोबदला मिळाला तर आपण म्हणतो की माझ्या कष्टाचं चीज झालं, म्हणजे योग्य तो मोबदला मिळाला. पण नुसतं आपण कष्टच करतोय आणि जर बरकतच नसेल तर त्या कष्टाला काय अर्थ आहे? त्याच्यामुळे तुमचा मुलगा कमावत असेल, तुमचे मिस्टर कमावत असतील, तुम्ही स्वतः कमावत असाल, किंवा तुम्हाला संधी मिळत नसेल, आर्थिक नुकसान होत असेल, उद्योगधंदा व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, नोकरीमध्ये प्रगती होत नसेल तरी सुद्धा आपण हा उपाय करू शकतो. आणि घरातील एका व्यक्तीने जर ही आपल्या घरामध्ये सेवा केली तर या सेवेचा लाभ जो आहे तो आपल्या संपूर्ण कुटुंबाला मिळणार आहे. या सेवेसाठी कोणतेही नियम नाही, उपवास धरायची गरज नाही, ब्रह्मचर्य नाही, काही नाही. पण शुक्रवारच्या दिवशी नॉनव्हेज खाणं मात्र आपल्याला टाळायचं आहे, कारण ही स्वतः सेवा जी आहे ती आपण स्वतःसाठी करत आहोत, दुसऱ्यांसाठी करत आहोत का तर नाही. मग आपल्या स्वतःच्या, आपल्या कुटुंबाच्या फायद्यासाठी एक गोष्ट तर आपल्याला पाळावी लागेल, ती म्हणजे नॉनव्हेज. आता करायचं काय आहे यासाठी खूप काही खर्च पण नाहीये. आता मी तुम्हाला थोडंसं ही सेवा सांगायला लेट झालं, मी मार्गशीर्ष महिन्यातला परवा शुक्रवार होता त्या दिवशीच ही सेवा केलेली आहे आणि मला म्हणजे अगोदर सांगायचं होतं पण राहून गेलं, बनवू बनवू मग म्हटलं आता दुसरा शुक्रवार येण्याच्या अगोदर तुमच्यासोबत हे शेअर करावं. तर आपल्याला काय करायचं आहे, शुक्रवारच्या दिवशी संध्याकाळची तिन्ही सांजेची जी वेळ असते म्हणजे दिवे लागण्याची वेळ, जेव्हा सूर्य मावळतो त्यावेळेस आपल्याला तुमच्याकडे जर जागा असेल तर तुम्ही मांडू शकता. आता मी काय बघा, माझे एकशे आठ सत्यनारायण झालेले आहेत, पण आता मार्गशीर्ष महिना आहे म्हणून मी एकवीस दिवस सत्यनारायण करणार आहे. तर मी काय केलेलं आहे, माझी सत्यनारायणाची पूजा मांडली मी आणि सत्यनारायणाच्या पूजेच्या बाजूलाच ही पूजा केली, म्हणजे लक्ष्मी नारायणाची मी एकत्र पूजा केलेली आहे. आणि आता माझे हे सत्यनारायण जरी हे एकवीस झाले तर त्यानंतर पण मी काय करणार आहे, सत्यनारायण भगवानांचा फोटो आणि ह्या लक्ष्मी मातेचा फोटो ठेवूनच ही पूजा करणार आहे. पण तुम्ही असं करावं असं काही नाही, पण तुमच्याकडे सत्यनारायण भगवानांचा फोटो असेल, विष्णू भगवानांचा फोटो असेल, तुम्ही तो ठेवला तरी चालेल, किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्री श्रीयंत्र असेल तुमच्याकडे, तुम्ही ते घेतलं तरीही चालेल, चालू शकता. आता एवढे ऑप्शन सांगितले, एवढं तुम्हाला घेणं शक्य असेल तर एवढं घ्या, नसेल तर यातील कोणतंही एक घेतलं, म्हणजे फक्त माता लक्ष्मीचा फोटो घेतला तरी चालेल, फक्त श्रीयंत्र घेतलं तरी चालेल, फक्त माता लक्ष्मीची मूर्ती घेतली तरीही चालेल. सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या. आता एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे आणि त्याच्यावर लाल वस्त्र अंथरायचं, त्याच्यावर माता लक्ष्मीचा आपल्याला फोटो ठेवायचा आहे. तुमच्याकडे श्रीयंत्र माता लक्ष्मीची मूर्ती पण असेल तर ती त्याच्यासमोर आपण ठेवू शकतो, म्हणजे मागे भिंतीला टेकून फोटो आणि त्याच्यासमोर श्रीयंत्र आणि माता लक्ष्मीची मूर्ती आपण असं ठेवू शकतो. दोन विड्याचे पानं घेऊ शकतो, एकावर एक, एका ह्याच्यावर श्रीयंत्र, दोन विड्याचे पाने, त्याच्यावर माता लक्ष्मीची मूर्ती समोर आपण असं ठेवायचं आहे. आणि दोन समया लावायच्या आहेत, किंवा तुमच्याकडे दिवा असेल तेलाच्या वगैरे तो लावायचा आहे. आणि खास करून एक आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे, कारण माता लक्ष्मीसाठी आपण ही सेवा करतोय आणि माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी, संपन्नता आपल्या घरात यावी यासाठी तुपाचा दिवा असणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुपाचा दिवा अवश्य लावायचा आहे. गाईचं तूप असेल तर खूप छान आहे, गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप घेऊ शकता, त्यामध्ये चिमूटभर हळद तुम्ही टाकू शकता. हा दिवा लावायचा आहे आणि पाच अगरबत्ती लावायच्या आहेत. माता लक्ष्मीला सुगंध हा अतिशय प्रिय आहे, त्याच्यामुळे पाच अगरबत्ती धूप वगैरे असेल तर ते सुद्धा आपल्याला लावायचं आहे. आता समोर ताम्हण घ्यायचं आणि पाणी आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर दोन छोटे छोटे पेले घ्यायचे. एका म्हणजे जो आपला मोठा तांब्याचा तांब्या असतो तर तो आपण आपल्याला घ्यायचाच आहे, त्याच्यामध्ये आपण अभिषेकाला पाणी आणि दुसरे दोन छोटे छोटे पेले घ्यायचे आहेत. तर एका पेल्यामध्ये पाणी आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, ते मिक्स करून घ्यायचं पिवळं पाणी. परत दुसरा पेला, त्याच्यामध्ये कुंकू टाकायचं, ते मिक्स करून घ्यायचं ते. परत अजून जे आपलं मोठं आपण पाणी घेतलेलं आहे तर त्याच्यामध्ये केसरच्या पाकळ्या टाकायच्या, गुलाबाच्या पाकळ्या, गुलाबाचा अत्तर असेल तर ते त्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आणि माता लक्ष्मीची मूर्ती जी आहे ती आपल्याला ताम्हणामध्ये ठेवायची आहे. माता लक्ष्मीच्या मूर्तीवर आपल्याला श्री सूक्तम म्हणत सोळा वेळा श्री सूक्तम म्हणत म्हणत अभिषेक करायचा. सुरुवातीला पाण्याने अभिषेक करायचा स्वच्छ, जवळजवळ म्हणजे एक वेळा श्री सूक्तम होईपर्यंत पाण्याने अभिषेक करायचा. परत दुसऱ्या वेळेस काय करायचं की केसराचं जे पाणी घेतलेलं आहे त्याने अभिषेक करायचा. त्याच्यानंतर गुलाबाचं जे पाणी घेतलेलं आहे त्याने अभिषेक करायचा. त्याच्यानंतर हळदीचं जे आपण पाणी केलेलं आहे त्याने अभिषेक करायचा. त्याच्यानंतर कुंकवाचं जे पाणी आपण केले घेतलेलं आहे त्याने अभिषेक करायचा. पंचामृत तुम्ही घेऊ शकत असाल, पंचामृत करून त्याने अभिषेक करायचा. म्हणजे मी असं सांगत आहे, तुम्ही सिक्वेन्स न करू शकता. सुरुवातीला स्वच्छ पाणी, नंतर पंचामृत, नंतर गुलाबाच्या पाकळ्यांचं पाणी, नंतर हळदीचं पाणी, नंतर कुंकवाचं पाणी, नंतर केसराचं पाणी, म्हणजे सिक्वेन्स आपण आपल्या पद्धतीने करू शकतो. मी तुम्हाला एक सांगत आहे की या पद्धतीने. अजून काही असेल, नंतर गुलाबाचं अत्तर टाकलेलं त्याचं पाणी असेल त्यांनी, किंवा परत फक्त साध्या पाण्याने, असं सोळा वेळा आपल्याला श्री सूक्तम म्हणायचं आहे आणि सोळा वेळा श्री सूक्तम म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे. माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्र असेल तर आपल्याला श्रीयंत्रावर करायचं आहे. तर या पद्धतीने आपण अभिषेक करू शकतो. आता अभिषेक करण्यासाठी तुम्ही थोडंसं मोठं पात्र वगैरे घ्या आणि जर ते पात्र भरलं तर त्याच्यातलं पाणी आपण काढायचं, परत त्याच्यामध्ये आपण अभिषेक करायचा. तर या पद्धतीने आपण अभिषेक करू शकतो. अभिषेक झाल्यानंतर माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र स्वच्छ पुसून तिथे आपण पूजा मांडणी केलेली आहे तिथे ठेवायचं. माता लक्ष्मीचा फोटो पण आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. तुम्ही सत्यनारायण भगवानांचा, विष्णू भगवानांचा फोटो ठेवलेला असेल तर तो पण स्वच्छ पुसून ठेवायचा आहे. खूप छान म्हणजे माता लक्ष्मीला गजरा अर्पण करायचा आहे, गुलाबाचे फुलं अर्पण करायचे आहेत, खूप सारे गुलाबाचे फुलं लावायचे आहेत आणि धूप दीप म्हण मी म्हटल्याप्रमाणे सगळं सारखं. आणि पूजा मांडणी तुम्हाला माहित आहे, चौरंगच्या खाली अष्टकमल दल काढायचं किंवा स्वास्तिक काढायचं, हळद कुंकू त्याच्यावर हे म्हणजे हे सगळं करायचं. पण मी तुम्हाला एक नॉर्मल की पूजा मांडणी अशी ठेवायची हे सांगितलेलं आहे. बाकी आपलं सगळं व्यवस्थित ज्या पद्धतीने आपण पूजा मांडणी करतो त्या पद्धतीने करायचं आहे. कलश मांडणी वगैरे काही नाही, फक्त हीच पूजा करायची आहे आणि सोळा वेळा श्री सूक्त म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की सोळा वेळा आम्हाला शक्य नाहीये, तर बघा आपली परिस्थिती सुधरा सुधारण्यासाठी आपल्या संपूर्ण कुटुंबाला याचा लाभ होणार आहे. तर आपण सोळा वेळा म्हणू शकतो. तुम्हाला श्री सुक्तम म्हणता येत नसेल तुम्ही मोबाईलवर लावत लावत अभिषेक करा, म्हणजे विदाऊट म्युझिक श्री सुक्तम तुम्ही टाईप करा, तुम्हाला ते मिळून जाईल आणि त्याने तुम्ही अभिषेक करू शकता. कारण म्युझिक म्हटलं ना की खूप मग ते म्युझिकमध्ये टाइम वगैरे जातो, त्याच्यामुळे विदाऊट म्युझिकचं श्री श्री सुक्तम लावायचं आणि तुम्ही करू शकता. आपण जर तुम्हाला श्री सुक्तम म्हणायचं नसेल किंवा शक्य नसेल तर तुम्ही महालक्ष्मी अष्टकम सोळा वेळा म्हणत अभिषेक करू शकता. एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणण्यासाठी फक्त एक ते दीड मिनिटं लागतो, त्यामुळे महालक्ष्मी अष्टकम म्हणून तुम्ही हा अभिषेक केला तरीही चालेल. आता तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम सुद्धा म्हणायचं नाहीये किंवा ते शक्य नाहीये, तुम्हाला येत नाही, तर अशा वेळेला माता लक्ष्मीचा तुम्हाला जो कोणता मंत्र येत असेल तो म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. जसं की श्रीम असेल, ओम श्रीम नम नमः असेल किंवा किंवा कमलात्मक मंत्र असेल, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः, जे काही असेल त्याने तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर माता लक्ष्मीची मूर्ती आपण ठेवली, हळद कुंकू वगैरे सगळं अर्पण करून घ्यायचं आहे. आणि माता लक्ष्मीला तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही खिरीचा नैवेद्य दाखवू शकता. खिरीचा नैवेद्य दाखवणं शक्य नसेल तर अगदी गुळ फुटाण्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. फुटाणे तुम्ही आणून ठेवू शकता, गुळ तर आपल्या घरात असतो. प्रत्येक शुक्रवारी गुळ फुटाण्याचा आपल्याला माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि तुमचं जे काही आहे की उद्योगधंदा व्यवसाय आहे तर तो चांगला चालावा, माझ्या मुलांना मिस्टरांना कशामध्ये प्रगती व्हावी, घरामध्ये धनधान्य राहावं, पैसा येतो तो टिकत नाही येतो तो टिकावा, तुमची जी काही काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे. माता लक्ष्मीला जे काही आहे ते आपण बोलून दाखवा आणि त्यानंतर माता लक्ष्मीची आपल्याला आरती करायची आहे. आता बरेच जण म्हणतात की आरती कोणती करायची, तर देवीची बघा एकच म्हणजे नॉर्मल जी आपण आरती करतो ती म्हणजे दुर्गे दुर्घट भारी, ती आरती आपण केली तरीही चालेल. तर ही आरती करायची किंवा माता लक्ष्मीच्या बऱ्याचशा आरती आहेत त्यापैकी तुम्ही कोणती आरती करायची ते ती करू शकता. आता मी काय केलं होतं बघा, किंवा मी जे आता पुढे करणार पण आहे, आणि मार्चच्या शुक्रवारी मी काय केलं ती सुरुवातीला गणपतीची आरती घेतली, त्याच्यानंतर मी सत्यनारायण भगवानांची आरती केली, त्याच्यानंतर ही माता लक्ष्मीची आरती केली, दुर्गे दुर्घट भारी देवीची आरती म्हटली आणि नंतर दत्त महाराजांची आरती म्हटली. तर मी आता हाच सिक्वेन्स ठेवणार आहे, कारण मी माता माझे आता सत्यनारायण एकवीस झाले तरी पण मी सत्यनारायणचा फोटो माता लक्ष्मी सोबत ठेवणारच आहे, त्याच्यामुळे मी सत्यनारायणाची आरती सुद्धा करणार आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फोटो ठेवला तर या पद्धतीने करू शकता, किंवा तुम्हाला फक्त गणपतीची आरती घ्यायची आहे आणि देवीची आरती घ्यायची आहे तर तुम्ही असं सुद्धा करू शकता. आणि त्यानंतर तो जो दाखवलेला प्रसाद आहे तो आपल्या घरात सर्वांनी तो खायचा आहे. आणि तुपाचा दिवा किंवा जे बाकीचा आपण दिवा लावतोय तो असा लावा की थोडं जास्तीत जास्त वेळ तो थांब राहील.
आता ज्यांना दिवे लागण्याच्या वेळेला ही सेवा करणं शक्य नाहीये तर तुम्ही रात्री म्हणजे बारा पर्यंत वगैरे कधी पण ही सेवा करू शकता, कारण का निशित काळामध्ये केलेली सेवा सुद्धा ही अतिशय प्रभावशाली मानली जाते. त्याच्यामुळे समजा तुम्ही साडेसात आठ वाजता ऑफिसमधून येताय तर तुम्ही साडेआठ वाजता नऊ म्हणजे तुम्ही आठच्या नंतर साडेआठ ते साडे अकरा मध्ये ही पूजा केली तरीही चालेल, काही हरकत नाही. आणि आपण सोळा वेळा श्रीसूक्त म्हणून अभिषेक केला, त्यानंतर एक वेळा आपल्याला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम सुद्धा म्हणू शकता किंवा विष्णू सहस्त्रनाम शक्य नसेल तर व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकता. मी व्यंकटेश स्तोत्र एकवीस वेळा म्हटलं होतं. तर या पद्धतीने ही साधी सोपी सेवा करायची आहे प्रत्येक शुक्रवार शुक्रवार आपल्याला. आता बरेच जण म्हणतील की ताई संध्याकाळी आम्हाला शक्य नाही, आम्ही सकाळी केली तर चालेल का? चालेल, काही हरकत नाही. मग सकाळीची जी सात्विक वेळ आहे त्या वेळेमध्ये करा, अकरा बारा या वेळेमध्ये असं करू नका, कारण खूप गोंगाटा असतो. आणि आपण जनरली बघा तिन्ही सांजेची जी वेळ आहे ती माता लक्ष्मीची उपासना करण्यासाठी, सेवा करण्यासाठी अतिशय प्रभावशाली मानली जाते, म्हणून त्या वेळेमध्ये केलं तर खूप उत्तम. आणि सकाळी करायचं असेल तर साडेसहा ते साडेसात, जास्तीत जास्त आठच्या अगोदर तुम्हाला शक्य असेल तर ही पूजा करा, कारण त्यावेळेत आपलं मन लागतं, मन शांत असतं, आपलं जी सेवा वगैरे जे करतोय त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन होतं. मग ते नऊ दहा अकरा या वेळेमध्ये होत नाही, त्याच्यामुळे एक तर सकाळी करा आठच्या अगोदर, नाही तर मग मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे संध्याकाळी. आणि एखाद्या शुक्रवारी पिरियड सुतक वगैरे आलं तर काही हरकत नाही, ते सोडून द्या, त्याच्या पुढच्या शुक्रवारी आपल्याला पूजा करायची आहे. अगदी दोन तीन शुक्रवार झाले तर तुम्हाला अनुभव येत आहेत, हे तुम्ही स्वतः तुम्हाला प्रचिती येईल आणि हळूहळू आपली आर्थिक परिस्थिती सुधारू लागेल. हे तुम्ही अकरा शुक्रवार, एकवीस शुक्रवार किंवा मी एक एक वर्ष प्रत्येक शुक्रवार शुक्रवार ही पूजा करणार असंही तुम्ही करू शकता. संकल्पच करावा असं नाही, तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही संकल्पयुक्त करू शकता, पण नाही केला तरी चालेल. प्रत्येक शुक्रवार शुक्रवारी पूजा करायची, आपली मनोकामना माता लक्ष्मीला बोलून दाखवायची आणि ही सेवा करायची आहे. आणि ही सेवा करत असताना आपल्या दारामध्ये सुद्धा गुलाबाची अगरबत्ती लावायची आहे, दारामध्ये दिवा लावायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर आपल्याला हळदीचं लेपन करायचं, म्हणजे जेवढं करू तेवढं तर कमीच आहे, पण किमान ही पूजा तरी करा, काही शक्य नसेल तर. श्री स्वामी समर्थ.